हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर मास पौष पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे. दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटानंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे आजचे. दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर बालव करणारा सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून सत्तावीस मिनिटानंतर कौलव करणारा सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. आता मुंबई भागातील सूर्योदयास्त पाहूया मित्रांनो. सूर्योदयास्त याप्रमाणे असतील. सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शक एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे रेवती नक्षत्रे शिवयोगे भवकरणे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी आज संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखल सुखमय होईल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक सात, आठ, दहा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक माघ, क्षमा करा, यासाठी मुहूर्त या मासात नाही दिलेत, पुढील माघ मासामध्ये मुहूर्त मिळतील मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, नऊ आणि सोळा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी पुढील मासामध्ये माघ मासात आपल्याला मुहूर्त मिळतील. या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, फायदा मिळणार नाही. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी आहे. या व्रताचे जर आचरण आपण दर मासाला करत असाल तर याही पौष मासामध्ये आपल्याला ते करायचे आहे आणि यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. घरची सेवा करून देखील आपल्याला दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन विधिवत दर्शन घ्यायचे आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. अष्टमी श्राद्ध कर्म आहे. अष्टमी तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला श्राद्ध कर्म पिंडदानयुक्त असे करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळी करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनंतर अमृत योग होत आहे. या काळामध्ये जे काही आपण योग कामे कराल त्या त्याची फळ आपल्याला चांगली मिळणार आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. अग्नी पृथ्वीवर दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही.
या वेळेमध्ये जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता. रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकता मित्रांनो. पण नवीन ज्या वेळेला आपण सुरुवात कराल त्याची सातत्यता आपल्याला टिकवता आली पाहिजे, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा इतर काही वेळेमध्ये आपले महत्वाचे कामे असतील ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु ग्रह हा बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ तो जसा आपल्या कुंडलीशी संबंधित आहे तसाच तो प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देईल. ज्या कुंडलीच्या स्थानात तो बसलेला आहे त्या स्थानाचे आणि जेथे नजर टाकत आहे त्या स्थानाचे देखील तो फळ देण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.